मित्रांनो, मनुष्य गरीब असो अथवा श्रीमंत, म्हातारपण सगळ्यांनाच येणार आहे. हे जीवन एका मावळत्या सूर्यासारखे आहे. आज तरुण आहोत तरी एक दिवस असा येणार आहे जेव्हा आपण म्हातारे होणार आहोत. तुम्ही प्रचंड बुद्धिमत्तेचे असाल किंवा एखादा मनुष्य अगदी सामान्य आहे तर एखादा व्यक्ती अगदी वेडा आहे. प्रत्येकाला उतारवयाचा सामना करावाच लागणार आहे. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओत आपण हेच जाणून घेणार आहोत की म्हातारपणात आपल्याला कोणत्या चार गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात, कोणत्या चार गोष्टी काटेकोरपणे आपल्याला त्यांचे पालन करायला हवे, जेणेकरून म्हातारपणात आपल्याला कोणीही त्रास देऊ नये किंवा आपल्या उतारवयाचा आपल्यावर त्रास होऊ नये. चला तर मित्रांनो, हीच गोष्ट आपण एका कथेद्वारे समजून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. एका गावामध्ये एक व्यक्ती होता. तो खूप श्रीमंत होता. त्याचे पुष्कळ असे कामधंदे होते, उद्योगधंदे तो करत होता आणि तेच उद्योगधंदे त्याचे दूरदूरपर्यंत पसरलेले होते. जेव्हा त्या व्यक्तीने त्याच्या उद्योगधंद्यामधून मोठ्या प्रमाणात पैसे कमवले तेव्हा एके दिवशी त्याचे आईवडील त्याला म्हणाले, बाळा, तू मेहनतीने व्यापार तर खूप मोठा केला आहेस आणि तुझ्या व्यापारातून मोठ्या प्रमाणात तुला धनही मिळाले आहे. आता आपल्या घरामध्ये देवाच्या कृपेने सर्व काही आहे आणि म्हणूनच आता आमची अशी इच्छा आहे की तू विवाह करावा व तुझी घरगृहस्थी तू व्यवस्थितपणे सांभाळावी. तुझं वय आता विवाहयोग्य झालं आहे आणि म्हणूनच आता तू विवाह करायला हवा अशी आमची इच्छा आहे. आई वडिलांचं हे बोलणं ऐकल्यानंतर तो मुलगा म्हणाला, बाबा, आई, अजून तर मला खूप पैसे कमवायचे आहेत. माझ्या आयुष्यात मला आणखी यश मिळवायचं आहे आणि तुम्हाला असं वाटत आहे का की मी विवाह करून संसारामध्ये अडकून राहावे? नाही बाबा, आता मला विवाह करायचा नाही. मुलगा पुढे म्हणाला, बाबा, आता लग्न करणे योग्य निर्णय असणार नाही. मी जे काही स्वप्न पाहिले आहेत ते सर्व मला पूर्ण करायचे आहेत व त्यानंतर मी विवाह नक्की करीन. तेव्हा त्या मुलाच्या आईवडिलांनी त्याला समजावले, बाळा, लग्न तर प्रत्येकाला करायचंच असतं, कारण लग्न झाल्यानंतर मूल बाळ झाल्यानंतरच आपला वंश पुढे चालत असतो आणि संतान जन्माला आल्यानंतरच मनुष्यावर जो पितृकर्ज असतो त्यापासून मनुष्य मुक्त होत असतो. परंतु खूप सारे लोक असा विचार करतात की जर आम्ही लग्न केलं तर आमच्या जबाबदाऱ्या वाढतील, आमचे खर्च वाढतील, आमचे स्वातंत्र्य संपुष्टात येईल, लग्न करून येणारी बायको माझ्यावर एक ओझं बनून राहील. तर मित्रांनो, असं नाही. लग्न हे आपल्या जीवनाची एक गरज आहे. आपली बायको नेहमी आपल्यासोबत राहते ज्या प्रकारे शरीराला चालवण्यासाठी भोजनाची आवश्यकता असते त्या प्रकारे भोजन करणे आपल्याला आवश्यक आहे. त्याचप्रमाणे लग्न करणे हे सुद्धा आपल्यासाठी अत्यंत गरजेचे आहे. कारण पती पत्नी हे प्रत्येक सुखदुःखामध्ये, प्रत्येक संकटामध्ये आपल्या सोबत उभी राहतात. मुलाने जेव्हा आईवडिलांचं हे बोलणं ऐकलं तेव्हा तो म्हणाला, तुम्ही जे काही म्हणत आहात ते अगदी योग्य आहे. त्यामुळे तुम्ही माझ्यासाठी लवकरच एक चांगली मुलगी शोधा. जेव्हा तुम्हाला एक चांगली संस्कारित मुलगी मिळेल तेव्हा तुम्ही माझे लग्न लावून द्या. मी तुमच्या आवडीच्या मुलीसोबत लग्न करायला तयार आहे. मुलाचे हे बोलणे ऐकल्यानंतर आई वडील खूप प्रसन्न होतात आणि दुसऱ्या दिवशी शेजारच्या गावामध्ये मुलासाठी मुलगी पाहण्यासाठी जातात. जेव्हा त्यांना मुलगी पसंत पडली तेव्हा त्यांनी लगेचच ब्राह्मणाला बोलवलं आणि लग्नाचा दिवस नक्की केला. नातं पक्कं झाल्यानंतर मुलीचे आईवडील तिच्या विवाहाची तयारी करू लागले. काही दिवसानंतर लग्नाचा दिवस जवळ आला. त्या मुलाच्या घरी खूप दूरदूरून नातेवाईक येऊ लागले. मुलाच्या आईवडिलांनी खूप धूमधडाक्यात मुलाचा विवाह लावून दिला आणि सुनबाईला घरी आणलं. सुंदर आणि संस्कारी बायको मिळाल्यामुळे मुलगा खूप आनंदी होता आणि मुलाचे आईवडीलसुद्धा खूप खुश होते. अशा प्रकारे मुलगा आणि सुनबाईसोबत ते आईवडील त्यांचे जीवन जगू लागले. आता वेळ पुढे जात होती, एक एक दिवस सरकत होता आणि आता मुलाचे आईवडील म्हातारे झाले होते. त्यानंतर एके दिवशी मुलाच्या आईवडिलांनी त्यांच्या मुलाला आणि सुनबाईला त्यांच्याजवळ बोलावले आणि त्यांना ते म्हणाले, बाळांनो, आज ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे त्या गोष्टी तुम्हाला तुमच्या आयुष्यात नेहमी उपयोगी पडणार आहेत. म्हणूनच तुम्ही ह्या गोष्टी लक्षपूर्वक ऐका. व त्यानंतर ते त्यांना सांगू लागले, तुमच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची परिस्थिती येऊ दे, आमचे हे बोलणं मात्र तुम्ही नेहमी लक्षात ठेवायचं. तुम्ही दोघेही एकमेकांच्या सदैव सोबत राहायचं आणि कोणत्याही परिस्थितीत एकमेकांचा विश्वासघात करायचा नाही. कोणतेही असे कार्य करायचे नाही ज्यामुळे तुमच्या जोडीदाराला त्रास होईल. तुम्हाला दोघांनाही जेवढं शक्य होईल तेवढी दुसऱ्यांची मदत करा, कारण मदत केल्यामुळे कधीही कोणताही माणूस गरीब होत नाही, तर तो मदत करत असतो, तो यशाचे उंच उंच शिखर गाठत असतो. जेव्हा त्या मुलाने आणि बायकोने आईवडिलांचे हे बोलणं ऐकलं तेव्हा ते दोघे म्हणाले, तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुम्ही सांगितलेल्या मार्गावरच चालणार आहोत आणि आम्ही दोघेही नवरा बायको तुमच्या सिद्धांतावर चालून आमचे जीवन व्यतीत करू. तुम्हाला आम्ही कोणत्याही प्रकारची तक्रार करण्याची संधी देणार नाही. मित्रांनो, अशा प्रकारे ते सर्वजण आनंदाने त्यांचे जीवन जगत होते. दिवस पुढे सरकत होते. तो मुलगा आणखी जास्त श्रीमंत झाला होता. आता त्या मुलाचे आईवडील पूर्णपणे म्हातारे झाले. केस पांढरे झाले होते, शरीर सडपातळ झाले होते. मुलाचे आईवडील म्हातारपणामुळे आता वेगवेगळ्या प्रकारे उलटसुलट बोलायचे. त्यांचा असा हा व्यवहार सुनबाईला आवडत नव्हता आणि ती नाराज व्हायची.
तिच्या नाराजगीचं कारण होतं की तिचे सासू सासरे नेहमी छोट्या छोट्या कारणांवरून तिच्यासोबत भांडण करायचे. जेव्हा तिचा नवरा संध्याकाळी घरी परत यायचा तेव्हा ती नवऱ्याला सांगायची की तुमचे आईवडील रोजच्या रोज कुठल्या ना कुठल्या गोष्टीवरून माझ्यासोबत भांडण करत असतात. जर तुमच्या आईवडिलांची अशीच वागणूक राहिली तर मी एके दिवशी हे घर सोडून माझ्या वडिलांच्या घरी निघून जाईल. बायकोचं हे असं बोलणं ऐकल्यानंतर मुलगा त्याच्या आईवडिलांना समजावतो की तुम्ही तुमच्या सुनबाईसोबत असा व्यवहार का करता? तेव्हा आईवडील मुलाला म्हणतात, भांडण आम्ही करत नाही तर तुझी बायको करत असते, तीच आमच्यासोबत भांडायला येत असते. अशा प्रकारे दोघेही एकमेकांवर आरोप करू लागतात. मुलगा दोघांनाही समजावून सांगतो, पण ते आईवडील तर म्हातारे झाले होते, त्यामुळे ते मुलाचं बोलणं विसरून जायचे आणि पुन्हा ते सुनबाईसोबत तशाच प्रकारे वागायचे. काही दिवस जेव्हा असंच चालू राहिलं तेव्हा घरातील ह्या भांडणामुळे मुलगा खूप टेन्शनमध्ये राहू लागला. त्याबरोबर बायकोसुद्धा रोजच्या रोज ह्या भांडणामुळे त्रासून गेली. काही दिवस तर तिने तिच्या सासू सासऱ्यांचा हा व्यवहार सहन केला, परंतु जेव्हा तिची सहनशक्ती संपली तेव्हा ती मुलगी तिच्या सासू सासऱ्यांना आणि नवऱ्याला सोडून तिच्या माहेरी निघून आली. मुलीच्या आईवडिलांनी त्यांच्या मुलीला एकटीला येताना पाहिलं तेव्हा त्यांनी मुलीला विचारलं, पोरी काय झालं, तू एकटीच का आली आहेस, तुझ्यासोबत जावाई बापू का आले नाही? तेव्हा त्या मुलीने घडलेली सर्व घटना तिच्या आईवडिलांना सांगितली. मुलीचे असे बोलणे ऐकून तिचे वडील म्हणाले, या बाबतीत तू जावयांसोबत बोलायला हवं होतं. वडिलांचं हे बोलणं ऐकल्यानंतर ती मुलगी म्हणाली, मी माझ्या नवऱ्याला सर्व काही सांगितलं, त्यांनीसुद्धा त्यांच्या आईवडिलांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण ते कोणाचंच ऐकत नाही. त्यांच्यावर कोणीही समजावण्याचा काहीच फरक पडत नाही. काही वेळ तर ते नीट वागतात, परंतु पुन्हा तेच भांडण सुरू करतात. आणि आता रोजच्या रोज ह्या भांडणामुळे माझं जीवन नरकासमान झालं आहे. दिवसेंदिवस माझ्या त्रासामध्ये वाढच होत आहे आणि आज मी हा निर्णय करून माहेरी आली आहे की जोपर्यंत ते दोघे म्हातारे आहेत तोपर्यंत मी सासरी जाणार नाही आणि तोपर्यंत मी तुमच्या जवळच राहील. मुलीचं हे बोलणं ऐकल्यानंतर तिचे आईवडील म्हणाले, पोरी, कुठल्याही मुलीचं तिच्या आईवडिलांच्या घरी आयुष्य व्यतीत होत नाही. जोपर्यंत मुलीचे लग्न होत नाही तोपर्यंत आईवडिलांचे घर हेच तिचं घर आहे, परंतु जेव्हा तिचं लग्न होतं तेव्हा सासर हेच तिचं घर असतं. म्हणूनच मुली, तू तुझ्या सासरी जा, दुःख त्रास थोडा सहन कर, परंतु तिकडेच तुला तुझं जीवन व्यतीत करायचं आहे. मानवी जीवनामध्ये दुःख, त्रास, संकटे तर येतच राहतात. आपण त्या संकटांना घाबरून न जाता आपण त्यांचा सामना करायला हवा, आयुष्यामध्ये पुढे जायला हवे. तू तुझ्या सासू सासऱ्यांचा विचार करू नकोस, ते आता म्हातारे झाले आहेत आणि म्हातारे लोक काय म्हणतच असतात, त्यांच्या बोलण्यावर तू दुर्लक्ष कर.
तेव्हा ती मुलगी म्हणाली, बाबा, तुमच्या बोलण्याशी मी सहमत आहे, परंतु मी तरी किती सहन करू? जर मी त्यांना वेळेवर जेवण दिले नाही, त्यांनी सांगितलेलं काम वेळेवर केलं नाही तर माझी चूक आहे हे मी मान्य करते, परंतु मी त्यांनी सांगितलेलं सर्व काम अगदी वेळेवर करत असते, तरीसुद्धा ते लोक मला वाईट साईट बोलत असतात. मला वेगवेगळे टोमणे देऊन माझा अपमान करत असतात. इतकंच नाही तर आजूबाजूच्या लोकांना माझ्याबद्दल खूप वाईट साईट सांगतात. माझे सासू सासरे शेजारच्या लोकांना सांगतात की आमच्या सुनबाईची वर्तवणूक चांगली नाही, आमचा मुलगा इतके पैसे कमवतो, परंतु तरीसुद्धा आमची सुनबाई आम्हाला काहीच खायला देत नाही. अशा प्रकारे ते गाववाल्यांना माझ्याबद्दल काहीही सांगत असतात आणि नेहमीच मी शिजवलेल्या जेवणामध्ये ते कमी शोधत असतात. लोकांना असं सांगतात की आमच्या सुनबाईला जेवण बनवता येत नाही, आमची सून वेळेवर जेवण देत नाही, त्यामुळे आम्ही दोघेही वेळेपूर्वी म्हातारे झालो आहोत. आणि माझ्या सासू सासऱ्यांच्या बोलण्याचा गावातील लोकसुद्धा विश्वास ठेवतात. आता तुम्हीच मला सांगा की मी त्यांना भोजन का देणार नाही, मी त्यांना उपाशी का ठेवेन? जेव्हा मुलीचं बोलणं ऐकलं तेव्हा आईवडील खूप दुःखी होतात. ते त्यांच्या मुलीला म्हणतात, पोरी, तू काळजी करू नकोस, या बाबतीत मी तुझ्या सासरी जाऊन तुझ्या सासू सासऱ्यांसोबत आणि नवऱ्यासोबत बोलेन आणि त्यांना विचारेन की ते तुझ्यासोबत असं का वागतात. दुसऱ्या दिवशी मुलीचे आईवडील तिच्या सासरी जातात. सासरी गेल्यानंतर त्यांना त्यांचा जावई भेटत नाही. तेव्हा मुलीचे आईवडील तिच्या सासू सासऱ्यांशीच बोलून त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात. परंतु मुलीचे सासू सासरे म्हातारे झालेले असतात, ते काहीही समजून घ्यायला तयार नसतात. उलट ते दोघे मुलीच्याच आईवडिलांना उलटसुलट बोलू लागतात. त्यांना खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्याचा काहीही उपयोग झाला नाही. जेव्हा सासू सासऱ्यांना समजावून सांगण्याचा काहीच उपयोग होणार नाही हे जेव्हा मुलीच्या आईवडिलांना समजलं तेव्हा ते मुलीला घेऊन पुन्हा माहेरी निघून गेले. जेव्हा ते परत येत होते तेव्हा त्यांना रस्त्यात एक व्यक्ती दिसला. त्या व्यक्तीच्या एका हातामध्ये कमंडलू होता आणि ज्यांना सफेद रंगाचे लांब लांब केस आणि दाढी होती आणि त्यांच्या चेहऱ्यावर अलौकिक तेज होतं. जेव्हा मुलीचे आईवडील त्या व्यक्तीजवळ पोहोचतात तेव्हा त्यांना समजतं की हे एक सिद्ध साधू पुरुष आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळ्या प्रकारचं तेज होतं. त्यांच्या चेहऱ्यावरील ते तेज पाहून मुलीचे आईवडील त्या साधूला प्रणाम करतात आणि त्यांच्या चरणाजवळ जाऊन बसतात. जेव्हा त्या साधू महाराजांनी त्यांना विचारलं, बाळांनो, तुम्हाला काही अडचण आहे का? तेव्हा मुलीचे वडील म्हणाले, हो गुरुदेव, मी खूप अडचणीत आहे. मला काहीच कळत नाही की काय करायला हवं. तेव्हा ते साधू महात्मा म्हणतात, बाळा, तुला जी काही अडचण आहे ती अडचण, ती काळजी.
तू स्पष्टपणे मला सांग, तुझ्या अडचणींचा मी नक्कीच काहीतरी समाधान शोधून काढेल. तेव्हा मुलीचे वडील म्हणाले, हे महात्मा, काही वर्षापूर्वी मी माझ्या मुलीचा विवाह शेजारच्या गावामध्ये लावून दिला होता. ज्या घरामध्ये मी माझ्या मुलीचं लग्न लावून दिलं ते लोक खूपच श्रीमंत आहेत. ज्या मुलासोबत मी माझ्या मुलीचा विवाह केला तो तर चांगल्या स्वभावाचा आहे, परंतु त्याचे आईवडील चांगले नाहीत. ते म्हातारे झाले आहेत आणि म्हातारे झाले असल्यामुळे ते माझ्या मुलीला सारखा त्रास देत असतात. मुलीबद्दल शेजारच्या लोकांना काहीही वाईट साईट सांगत असतात, ज्यामुळे माझी मुलगी तिचा संसार सोडून माहेरी आली आहे आणि आता ती माहेरीच राहण्याचा हट्ट करत आहे. आता मला तुम्ही सांगा, कुठलेही आईवडील त्याच्या मुलीचे विवाह जीवन असं मोडताना कसं पाहू शकतात? मुलीच्या वडिलांचं हे बोलणं ऐकल्यानंतर ते सिद्ध पुरुष म्हणाले, बाळा, जर अशीच गोष्ट आहे तर मला मुलीच्या सासरी घेऊन चल, मी त्यांना काही गोष्टी सांगेन. मी सांगितलेल्या त्या गोष्टी जर त्यांना पटल्या आणि त्या गोष्टीचं अनुसरण त्यांनी त्यांच्या जीवनात केलं तर त्या गोष्टींमुळे तुमची मुलगी नेहमी तिच्या संसारात आनंदी राहील आणि ते लोकंसुद्धा नेहमी प्रसन्न राहतील. कारण त्यांना कधीच कोणी सांगितलेलं नाही की म्हातारपणामध्ये कोणत्या गोष्टींचे लक्ष ठेवायला हवे आणि यामुळे त्यांची ही दुरवस्था होत आहे. त्याचबरोबर तुझ्या मुलीला आणि जावयालासुद्धा अशा त्रासाचा सामना करावा लागत आहे. जेव्हा मुलीच्या आईवडिलांनी त्या सिद्ध साधूचे हे बोलणं ऐकलं तेव्हा ते प्रसन्न झाले आणि साधू महाराजांना घेऊन मुलीच्या सासरी गेले. जेव्हा ते सर्वजण तिथे पोचले तेव्हा साधू महाराजांनी मुलीच्या आईवडिलांना आणि मुलीला बाहेर थांबण्यास सांगितले आणि स्वतः मात्र घरात गेले. घराच्या आतमध्ये दोघेही सासू आणि सासरे दोघेही बसलेले होते. जेव्हा मुलीच्या सासू सासऱ्यांनी साधू महाराजांना पाहिले तेव्हा दोघे उभे राहिले आणि साधू महाराजांना बसण्यासाठी आसन दिले. त्यानंतर मुलीच्या सासूने आणि सासऱ्यांनी साधू महाराजांना भोजनाबद्दल विचारले. तेव्हा ते म्हणाले, मी तुमच्या घरी पोट भरून जेवणार आहे, परंतु त्यापूर्वी तुम्हाला माझं एक कार्य करावं लागणार आहे. साधूचे हे बोलणे ऐकल्यानंतर ते दोघेही म्हणू लागले, तुमचं कोणतंही कार्य करण्यासाठी आम्ही तयार आहोत, परंतु तुम्ही भोजन ग्रहण करा. तेव्हा ते सिद्ध साधू पुरुष म्हणाले, नाही, त्यापूर्वी तुम्ही माझं बोलणं ऐका, त्यानंतरच तुमच्या घरी मी भोजन करेल. साधू महाराज म्हणाले, मी असं ऐकलं आहे की तुम्ही तुमच्या सुनेला खूप त्रास देतात, त्याचबरोबर तुमची सूनसुद्धा तुम्हाला त्रास देत असते. साधूचं हे बोलणं ऐकल्यानंतर दोघेही नवरा बायको म्हणू लागले, हे गुरुवर, तुम्ही अगदी योग्य ऐकलं आहे. आम्ही दोघे तर म्हातारे झाले आहोत, त्यामुळे आमची सुनबाई आमची काळजी घेत नाही. ती नेहमी आम्हाला त्रास देत असते. तिला हे समजत नाही की ज्या प्रकारे आम्ही म्हातारे झाले आहोत त्याच प्रकारे ती सुद्धा एके दिवशी म्हातारी होणार आहे आणि तरीसुद्धा ती आम्हा दोघांना खूप त्रास देत असते. तेव्हा ते साधू महाराज म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या सर्व अडचणी आता संपवणार आहे, परंतु त्यासाठी तुम्हाला माझ्या चार गोष्टी ऐकाव्या लागतील. जर तुम्ही माझ्या ह्या चार गोष्टी ऐकल्यात तर तुमचं म्हातारपण किती सुखपूर्वक व्यतीत होईल. मी तुम्हाला तुमच्या सुखी जीवनासाठी ह्या चार गोष्टी सांगणार आहे, त्या तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि तुमच्या जीवनात त्याचे अनुसरण करा. त्यामुळे तुम्ही आनंदी राहाल. कधीच तुम्हाला तुमचा मुलगा किंवा सूनबाई त्रास देणार नाही. इतकं म्हटल्यानंतर ते साधू महाराज पुढे म्हणाले, सर्वात पहिली गोष्ट आहे, बोलताना नेहमी तुम्ही तुमच्या बोलण्याकडे लक्ष द्या, तुमच्या वाणीवर लक्ष द्या, कारण वाणीमध्ये इतकी शक्ती आहे की तिच्या जोरावर तुम्ही कोणाचेही मन जिंकू शकता आणि तुम्ही तुमच्या वाणीमुळे कोणालाही इजा पोहोचवू शकता. म्हणूनच नेहमी तुम्ही बोलताना तुमच्या बोलण्याकडे लक्ष द्यायला हवे. समजा तुम्ही माझ्याशी बोलत आहात, जर तुमच्या बोलण्याची पद्धत मला आवडली तर मी तुमच्याकडे आकर्षित होईल, तुमच्यासोबत जोडला जाईल. पण जर तुमची बोलण्याची पद्धत मला नाही आवडली तर मी नेहमीच तुमच्यापासून दूर निघून जाईल. आणि म्हणूनच मी तुम्हाला हे सांगू इच्छित आहे की तुम्ही बोलताना नेहमी तुमच्या बोलण्याकडे, तुमच्या शब्दांवर लक्ष द्यायला हवे. बोलण्यापूर्वी नेहमी शंभर वेळा विचार करायला हवा की मी जे काही बोलत आहे त्यामुळे समोरच्या व्यक्तीला काही त्रास तर होणार नाही ना. मला माहीत आहे की माणूस जेव्हा म्हातारा होतो तेव्हा त्याच्या शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आजार उत्पन्न होत असतात. ते बोलत असतात परंतु त्यांना ते समजत नाही की ते काय बोलत आहेत. परंतु तुम्ही तुमच्या बोलण्याकडे नेहमी लक्ष द्यायला पाहिजे. लोकांसोबत बोलताना नेहमी तुमच्या शब्दावर लक्ष द्यायला हवं. जेव्हा दोघेही नवरा बायकोंनी साधू महाराजांचं हे बोलणं ऐकलं तेव्हा ते साधू महाराजांना म्हणाले, हे गुरुदेव, तुम्ही जे म्हणताय ते अगदी योग्य आहे. आतापासून पुढे आम्ही कोणासोबतही बोलताना आमच्या बोलण्यावर आणि आमच्या शब्दांवर नक्की लक्ष देऊ. तेव्हा साधू महाराज म्हणाले, योग्य वेळेवरच आपण कोणतीही गोष्ट मागायला हवी. जसं की तुम्हाला जर भूक लागली असेल आणि त्या वेळेला जर तुमची सुनबाई जेवण बनवत असेल तर तुम्ही त्या वेळेला भोजन मागितले, मग अशा परिस्थितीत सुनबाई तुम्हाला भोजन कुठून देईल? त्या वेळेला तर भोजन शिजवले जात आहे, मग ती तुम्हाला भोजन कसं बरं देऊ शकेल? जर तुमची सुनबाई आंघोळ करत असेल आणि त्या वेळेला तुम्ही एखादी गोष्ट तिच्याकडे मागितली, मग त्यावेळी ती तुम्हाला कशी देणार आहे? आणि तुम्ही जर त्याच गोष्टीवरून तिच्यासोबत भांडत असाल मग तुमचाच व्यवहार सुनबाईप्रती चांगला नाही.
तुम्हाला हे समजायला हवं की वृद्धावस्थेत आणि तरुणावस्थेत अंतर असतं. तरुणावस्थेत आपण दुसऱ्यासाठी कमावत असतो आणि त्यामुळे दुसऱ्यांवर आपला अधिकार असतो. तरुणपणामध्ये आपण जे काही मागतो ते आपल्याला मिळत असतं, परंतु वृद्धावस्थेत आपण दुसऱ्यांवर आधारित बनतो आणि दुसरा व्यक्ती प्रथम त्याचं कार्य करेल आणि त्याचे कार्य झाल्यानंतर तो ती वस्तू तुमच्याजवळ घेऊन येईल, जी वस्तू तुम्हाला हवी आहे. आणि म्हणूनच तुम्हाला थोडा संयम ठेवायला हवा. तुम्ही एखादी गोष्ट मागितली आणि लगेचच ती गोष्ट तुमच्यासमोर हजर झाली हे कधीच होऊ शकत नाही. आणि हे सुद्धा लक्षात ठेवा की सुनबाई जर कुठे गेली असेल किंवा कुठल्या कामामध्ये व्यस्त असेल आणि तुमचा आवाज तिच्यापर्यंत पोहोचत नसेल, अशा परिस्थितीत जर तुम्ही तुमच्या सुनबाईकडे कुठली गोष्ट मागत असाल तर अशा सुनबाई तुमच्यापर्यंत ती वस्तू कशी पोहोचवू शकतील? तिला तर आवाजच ऐकायला आलेला नाही. जर तुमच्या सुनबाईची तब्येत बिघडली असेल, इतकी खराब असेल की तिला अंथरुणावरून उठता येत नाही, मग अशा परिस्थितीत ती तुमच्यापर्यंत तुम्ही मागितलेली वस्तू कशी घेऊन येऊ शकेल? तुम्ही लोक ह्याच कारणावरून तुमच्या सुनबाईवर नाराज होत असतात की तुमची सुनबाई तुमचं बोलणं ऐकत नाही. दुसरी गोष्ट ऐकल्यानंतर ते दोघेही म्हणू लागले, हे गुरुवर, आम्हाला आता समजलं आहे की आम्ही किती चुकीचे आहोत. तेव्हा ते साधू म्हणतात, अजून माझं बोलणं संपलेलं नाही, आता तिसरी गोष्ट ऐका. पुढे साधू महाराज म्हणाले, जेवणामध्ये जर काही चूक झाली असेल तरी कधीही भांडू नये. तुम्ही ही गोष्ट समजून घ्यायला पाहिजे. घरातील व्यक्तीला जेवण बनवण्याव्यतिरिक्त दुसरीही कामं असतात, त्यामुळे जेवण बनवत असताना तिच्याकडून काही चूक झाली, जेवणामध्ये मीठ कमी जास्त पडले, भाकरी करपली किंवा भाजीला चांगली चव लागत नसेल तर ह्या गोष्टीमुळे तुम्ही तिच्यासोबत भांडण करू नये. तिला समजावून सुद्धा सांगता येऊ शकतं. तुम्हाला ह्या गोष्टीची जाणीव असायला हवी की कधी काळी तुम्ही सुद्धा तरुण होते, तुमच्याकडून सुद्धा अशा चुका घडल्या होत्या. मग तेव्हा तुमचे आईवडील सुद्धा तुमच्यासोबत अशाच प्रकारे वागायचे का? जर समजा असं वागत होते मग तेव्हा तुम्हाला कसं वाटायचं? वाईट वाटायचं की नाही? आणि मग जर तुम्ही तुमच्या सुनबाईसोबत अगदी तसाच व्यवहार करत असाल तर तिलासुद्धा साहजिकच वाईट वाटेल. आपण मनुष्य आहोत आणि चुका ह्या माणसाकडूनच होत असतात, त्यामुळे प्रत्येक चुकीवर भांडण करणे हे सोल्युशन नाही. तुम्ही तुमच्या सुनेला शांतपणे समजावून सांगायला हवं की तुझ्याकडून अशी चूक झाली कशी, यापुढे अशी चूक होणार नाही याची काळजी घे. जर ही गोष्ट तुम तुम्ही तुमच्या सुनेला अगदी प्रेमपूर्वक सांगितली तर त्यामुळे तुमच्या सुनेला आनंद होईल. ती हेच म्हणेल की माझे सासू सासरे खूप चांगल्या स्वभावाचे आहेत आणि मला माझ्या चुकीवर समजून घेतात.
आणि मला समजावून सांगतातही, परंतु तुम्ही तर तिच्या प्रत्येक गोष्टीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची कमी शोधत असतात. तुमच्या ह्या अशा वागण्यामुळे घरामध्ये नेहमी क्लेशाचे वातावरण निर्माण झालेले राहते. आणि म्हणूनच यापुढे लक्षात ठेवा की अन्नामध्ये कधीही कमतरता असेल तर सुनबाईला समजावून सांगा, तिच्याबरोबर भांडू नका. अशाने घरातील वातावरण प्रसन्न राहील. साधू महाराजांचे हे बोलणे ऐकल्यानंतर ते दोघेही खुश होतात. ते म्हणतात, हे गुरुदेव, तुमच्या तीन गोष्टी आम्ही खूप चांगल्या प्रकारे समजल्या आहेत. आता चौथी गोष्ट कोणती आहे ती सांगावी. तेव्हा साधू महाराज म्हणतात, परिवारातील ज्या काही अडचणी असतात, जे काही संकटे असतात ते परक्यांना सांगू नये. जसं की तुमच्या परिवारामध्ये पैशाची कमतरता असेल, तुमच्या परिवारामध्ये कुटुंबामध्ये भांडणे होत असतील किंवा तुमची सुनबाई स्वभावाने चांगली नसेल, ती जेवण चांगल्या प्रकारे बनवत नसेल, ती तुमचं बोलणं ऐकत नसेल, तर अशा परिस्थितीत तुम्ही तुमच्या ह्या खाजगी गोष्टी परक्या माणसांना कधीच सांगू नये. कारण परक्या लोकांना जेव्हा तुम्ही तुमच्या घरातील समस्या सांगतात तेव्हा त्या वेळेला ती लोकं तुमच्यासोबत सहानुभूतीचं नाटक करतात, परंतु जसे तुम्ही जाता तेव्हा तुमचे ते बोलणं ती लोकं तुमच्या सुनबाईला किंवा मुलाला सांगतात आणि या कारणामुळे तुमच्या घरामध्ये आणखी जास्ती भांडणं होऊ लागतात. जर तुम्ही तुमच्या मुलाबद्दल किंवा सुनेबद्दल नेहमी वाईट साईट बोलत असाल तर अशा परिस्थितीत तुम्ही तुमच्या सुनबाईच्या आणि मुलाच्या नजरेमध्ये पडत असाल. दुसऱ्यांना तुम्ही घरातील अडचणी सांगितल्यामुळे तुमच्या अडचणी संपणार नाहीत, तर या उलट तुमच्या घरातील समस्या वाढतच जातील आणि समाजामध्ये आपल्या घरातील मान प्रतिष्ठा कमी होऊ लागते. म्हणूनच लक्षात ठेवा, तुमच्या घरातील ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत त्या इतरांना सांगू नका. जेव्हा दोघेही नवरा बायको त्या साधू महाराजांचं बोलणं ऐकतात तेव्हा ते म्हणतात, हे गुरुवर, आमच्याकडून खूप मोठी चूक घडली आहे. आम्ही तर आमच्या मुलाबद्दल, सुनेबद्दल आजूबाजूला हीच गोष्ट पसरवली आहे की आमचा मुलगा चांगल्या संस्काराचा नाही, आमची सून चांगल्या संस्काराची नाही, आमच्या घराची अवस्था खूप वाईट आहे, आम्ही खूप अडचणीत आहोत, आम्हाला कधीच वेळेवर अन्न मिळत नाही, आमची सून चांगली नाही, आम्ही ह्या गोष्टी पूर्ण गावभर पसरवल्या आहेत. तेव्हा ते साधू महाराज म्हणू लागले, मी तुम्हाला समजावून सांगत आहे, जर तुम्ही तुमच्या घरातील गोष्टी पूर्ण गावभर सांगत असाल तर तुम्हाला यामुळे दुःखाशिवाय दुसरं काहीच मिळणार नाही. आणि म्हणूनच तुम्ही माझं बोलणं ऐका. ज्या चार गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत त्यांचं अनुकरण करा. अशा व्यक्तींच्या जीवनामध्ये कधीच दुःख, कोणतीही समस्या येत नाही. तो नेहमी त्यांच्या आयुष्यात सुखी राहतो आणि त्यांच्या घरामध्ये नेहमी सुख शांती टिकलेली राहते. साधू महाराजांचं हे बोलणं मागे उभा असलेला मुलगा आणि सुनबाईसुद्धा ऐकत होते. त्यानंतर मुलगा आणि सुनबाई त्या साधू महाराजांजवळ येतात आणि त्यांच्या चरण स्पर्श करून त्यांना प्रणाम करतात. तेव्हा ते म्हणतात, तेव्हा ते साधू महाराज म्हणतात, तुम्ही सुद्धा काही गोष्टी लक्षात ठेवा बाळा. जर घरामध्ये वृद्ध आईवडील आहेत आणि जर त्या वृद्ध आईवडील असं काही बोलले आहेत ज्यामुळे तुमच्या मनाला त्रास झाला आहे, तर तरुण मुलांनी हे समजून घ्यायला हवं की त्यांचे आईवडील आता म्हातारे झाले आहेत. म्हातारपणामुळे त्यांच्या वाणीवर ताबा राहत नाही. तरुणपणाच्या तुलनेत त्यांचं डोकं कमी चालतं. त्यांना स्वतःचं हे माहीत नसतं की ते काय बोलत आहेत. त्यामुळेच त्यांचं बोलणं मनावर घेऊ नये. तुम्ही नेहमी ही गोष्ट लक्षात ठेवायला हवी की ते आता वृद्ध आहेत. दुसरी गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा पण तुमचे आईवडील तुमच्यासोबत अशी एखादी गोष्ट बोलतात ज्यामुळे तुम्हाला त्रास होतो, तुमच्यासोबत ते भांडू लागतात किंवा तुमच्या बायकोला ते काही बोलले असतील की जेवण चांगलं बनवलं नाही, तर ह्या गोष्टींवर तुम्ही भांडायला नको. तुम्ही त्यांचं बोलणं ऐकायला पाहिजे. त्यांच्या बोलण्यावर तुम्ही विचार करायला पाहिजे. ज्या काही चुकांमुळे तुमच्या अन्नाची चव बिघडली आहे तर ती चूक तुम्ही सुधारायला हवी. जर अन्न अगदी व्यवस्थित बनलेलं असेल तर त्यांचं बोलणं ऐकून तुम्ही गप्प बसायला हवं, कारण म्हातारपणामुळे ते काहीही बोलत असतात. परंतु असेही नाही की म्हातारपणामुळे ते नेहमीच चुकीचं बोलत असतील. तुमच्यापेक्षा जास्त अनुभव त्यांना आहे. त्यांना चांगलंच माहिती आहे की कोणतं कार्य तुमच्यासाठी हितकारक आहे आणि कोणतं कार्य तुमच्यासाठी नुकसानकारक आहे. अशामध्ये जर तुम्ही एखादं कार्य करत असाल आणि तुमचे म्हातारे आईवडील तुम्हाला ते कार्य करण्यापासून थांबवत असतील तर तेव्हा तुम्ही त्यांचं ते बोलणं ऐकायला हवं, कारण त्यांच्याकडे अनुभव खूप मोठा असतो. अनुभवाच्या आधारेच ते तुम्हाला सांगत असतात. त्यांना हे चांगलंच माहिती आहे की कोणतं कार्य केल्यामुळे तुम्हाला फायदा होईल आणि कशामुळे तुम्हाला नुकसान होईल. सुनबाई आणि मुलाने सुद्धा हे समजून घेतले पाहिजे की वृद्ध अवस्थेत त्यांचे आईवडील कधीकधी त्यांना वाईट साईड चुकीचे बोलू शकतात. मग अशा परिस्थितीत आपण त्यांचं बोलणं मनावर घेऊ नये, त्यांच्या बोलण्याचं वाईट मानून घेऊ नये, कारण वृद्ध माणसांच्या बुद्धीमध्ये आणि छोट्या मुलांच्या बुद्धीमध्ये जास्ती अंतर नसतं. ते आपल्याला काहीही म्हणू शकतात. ज्या प्रकारे आपण आपल्या लहान मुलांचं बोलणं मनावर घेत नाही, त्याच प्रकारे आपण आपल्या वृद्ध आईवडिलांचं बोलणंसुद्धा मनावर घेऊ नये. मित्रांनो, व्हिडिओ जर थोडाही उपयुक्त वाटला असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.